आज आपण महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्या परिपत्रकाचा विषय असा आहे, विषय मेगा अपार दिवस दिनांक नऊ आणि दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्व शाळांमध्ये साजरा करण्याबाबत. म्हणजे आज आणि उद्या दोन दिवस आपल्याला नऊ आणि दहा तारखेला मेगा अपार दिवस साजरा करायचा आहे सर्व शाळांमध्ये. या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भीय पत्राद्वारे केंद्र शासनाकडून मेगा अपार दिवस दिनांक नऊ व दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे सोमवार आणि मंगळवार साजरा करण्यासाठी कळवले आहे. या कार्यालयाकडून दिनांक एकोणतीस व तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अपार डे राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत राज्यातील साठ टक्के पंच्याहत्तर पॉईंट विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्याध्यापकाकडून अपार I D उपलब्ध करून देण्यात आला आहे. केंद्र शासनाचे निर्देश विचारात घेऊन राज्यातील उर्वरित विद्यार्थ्यांना अपार I D उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने दिनांक नऊ व दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये अपार दिवस साजरा करायचा आहे, करण्यात यावा. सदर दिवशी अपार I D बनवण्यासाठी सर्व शाळांमध्ये विशेष मोहीम विस विस्तृत स्वरूपात राबवण्यात यावी. जिल्हा, तालुका, मनपा स्तरावर अपार आय डीबाबत शाळेच्या मुख्याध्यापक यांची ऑनलाईन आढावा बैठक आयोजित करून सर्व शाळांचा आढावा घेऊन संबंधितांना सूचना द्याव्यात. दिनांक नऊ व दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी, मनपा विस्तार अधिकारी व केंद्र प्रमुख यांनी शाळा भेटीचे नियोजन करून अपार I D तयार करण्याबाबत मुख्याध्यापकांचा आढावा घ्यावा. म्हणजे आपल्या प्रत्येक शाळेमध्ये नऊ आणि दहा डिसेंबरला म्हणजे सोमवार आणि मंगळवार या दिवशी साहेबांची आपल्या शाळेला भेट होणार आहे. जिल्हा, तालुका, मनपा कार्यालयांनी सर्व विद्यार्थ्यांना अपार I D उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करावी. तसेच सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांचे अपार I D तयार करण्याबाबत नोंदणी पूर्ण होईल याची देखील दक्षता घ्यावी. प्रणालीमधील अहवालानुसार ज्या शाळांनी विद्यार्थ्यांची अपार I D तयार करण्याची कार्यवाही सुरूच केलेली नाही अशा शाळांना जिल्हा, तालुका, मनपा स्तरावरून तात्काळ सूचना देऊन अडचणी असल्यास मुख्याध्यापकांना तालुका कार्यालयात उपस्थित राहण्यास सांगावे. बघा, ज्या शाळेपर्यंत ज्या शाळेने आतापर्यंत सुरूच केलं नसेल तर त्यांना तालुका लेवलला बोलवण्यात येणार आहेत व त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात यावे.
जिल्हा, तालुका, मनपा व केंद्र स्तरावरून सर्व विद्यार्थ्यांना अपार I D उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने प्रथम प्राधान्याने नियोजन करण्यात यावे व दिनांक नऊ व दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मेगा अपार दिवस साजरा करण्यात यावा. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजेच आपल्याला नऊ आणि दहा तारखेला, म्हणजे आज आणि उद्या, म्हणजे सोमवार आणि मंगळवार या दोन दिवस आपल्याला मेगा अपार दिवस साजरा करायचा आहे सर्व शाळांच्या, सर्व माध्यमाच्या, सर्व व्यवस्थापनाच्या शाळामध्ये. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.